Brought to you by Agilus Diagnostics.
Health test की बात आती है तो मैं भरोसा करता हूं India largest diagnostics company Agilus Diagnostics. खुद को टेस्ट करते रहो।
Amit Shah किंवा मोदी महाराष्ट्रात आले की आम्हाला भीती वाटते, काहीतरी महाराष्ट्रातला एखादा उद्योग या राज्याबाहेर जाईल किंवा काहीतरी महत्वाचा भूखंड अडाणीच्या घशात जाईल, त्याची तयारी करायला हे लोक येतात का? कारण Amit Shah आज येत आहेत आणि काल 210 एकर जमीन मिठागरांची ही अडाणीला द्यायचा निर्णय झाला. त्या जमिनीचं मोजमाप करायला येत आहेत का? व्यवहार वगैरे पाहायला आम्हाला भीती वाटते. हे दोन प्रमुख भाजपचे नेते इथे आले की महाराष्ट्राच्या लुटी संदर्भात काहीतरी निर्णय होईल. देशाच्या गृहमंत्र्यांनी कोणतं काम केलं पाहिजे या संदर्भात संविधानामध्ये काही नियम आणि विषय आहेत, ते सगळे बाजूला ठेवून हे फक्त निवडणुका, भारतीय जनता पक्षाचा प्रचार, उद्योगपतींना मदत, लाडक्या आणि विरोधकांवर आपल्या हल्ले, हे गृहमंत्र्याचं काम नाहीये. सरदार पटेलांचा इतिहास त्यांनी वाचावा, गृहमंत्री म्हणून त्यांनी काय काम केलं, किंवा इतर जे पुढले गृहमंत्री होते झालेले त्यांनी कोणत्या प्रकारचं काम केलं. व्यक्तिगत सुडाचं राजकारण करण्यासाठी गृहमंत्रालयाचा वापर या देशात याआधी कोणी केल्याचं मला दिसत नाही, पण Amit Shah नेमकं तेच करतायत.
नरेंद्र मोदींचा सुद्धा दौरा आहे याच आठवड्यात. Amit Shah नंतर पुन्हा नरेंद्र
तर या महाराष्ट्राच्या निवडणुका होईपर्यंत बहुधा देशाची राजधानी ते महाराष्ट्रात हलवतील असं मला वाटतंय. देशाची राजधानी दिल्ली जी आहे त्याचं एक दप्तर ते इथे हलवतील. मोदी आणि शहाना सारखं सारखं इथे यावं लागतंय. याचा अर्थ आहे की लोकमत त्यांच्या विरुद्ध आहे, त्यांना त्यांचा पराभव स्पष्ट दिसतोय आणि त्यांची ती धडपड सुरू आहे की हातात काहीतरी राहावं पडावं. नरेंद्र मोदी किती वेळा आले आतापर्यंत? मेट्रोचं उद्घाटन पुण्यातलं त्यांनी 6 वेळा केलं, एकाच मेट्रोचं. Amit Shah वॉर्डा वॉर्डामध्ये बैठका घेतात, गृहमंत्री, देशाचे गृहमंत्री. म्हणजे याचा अर्थ असा की या राज्यातला भाजपा कुचकामी आहे. देवेंद्र फडणवीस पासून त्यांचे इतर सगळे जे नेते आहेत ते कुचकामी आहेत. त्याने जे लोक इथे बसवले सत्तेवर ते कुचकामी आहे. लोक त्यांना फेकून देणार आहेत. आणि म्हणून देशाच्या गृहमंत्र्यांना या राज्यामध्ये येऊन ठाण मांडून बसावं लागतं, देश वाऱ्यावर सोडून. मी म्हणालो ना की गृहमंत्रालय किंवा देशाची राजधानीच काही काळासाठी निवडणुका होईपर्यंत मोदी आणि शहा हे महाराष्ट्रात हलवू शकतात. आणि तसं आश्चर्य वाटायला नको, कारण जेव्हा गृहमंत्री येतात तेव्हा त्यांचं अख्खं कार्यालय येतं, प्रधानमंत्री येतात तेव्हा अख्खं PMO इकडे येतं. मग ते सारखं ये जा करण्यापेक्षा, विमानाचं इंधन जाळण्यापेक्षा इथेच ते देशाची राजधानी 2 महिन्यासाठी आणतील.